नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या स्वस्तिक आसनाला खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. साडेतीनशे रुपये फक्त प्राईज आहे. सोळा बाय सोळा, सतरा बाय सतरा आणि पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा अशी याची साईज आहे. तुम्ही बघू शकता साडेतीनशे रुपयापर्यंत फक्त. तुम्ही कलर कॉम्बिनेशनसुद्धा बघू शकता. हे पिंक कलरचं आहे. त्यानंतर हे एक आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन आहे येलो ग्रीनमध्ये. तुम्ही बघू शकता खूप छान रिस्पॉन्स भेटला मार्गशीर्ष महिन्यामध्ये. याच्यासाठी मार्गशीर्ष महिना आता आपला चालूच आहे. तुम्ही बघू शकता एक गुरुवार जरी गेला तरी पुढच्या गुरुवारपासून तुम्ही घेऊ शकतात. हे बघू शकता तुम्ही असे आपल्याकडे स्वस्तिकचे कलर्स कॉम्बिनेशन. तुम्हाला जर अजून वेगळे कलर कॉम्बिनेशन करून हवे असेल स्काय ब्लूमध्ये ते सुद्धा करून मिळेल. हे सगळं ऑर्डरचंच आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की शेअर करा. साडेतीनशे रुपये याची किंमत आहे फक्त, प्लस त्याच्यावरती तुम्हाला शिपिंग पडेल. तुम्ही कुठून बोलत आहात, कुठून तुम्हाला ऑर्डर घ्यायची आहे तसे तुम्हाला शिपिंग चार्जेस लागतात, कारण की पोस्टाचे चार्जेस आणि चार्जेस आणि प्रत्येक सर्व्हिसचे चार्जेस हे वेगवेगळे आहे. आता हा फ्रंट कॅमेरा असल्यामुळे हे उलटं दिसत आहे तुम्हाला.